नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत.
आज आपण बहुगुणकारी रसरशीत गुळातला आवळ्याचा मुरंबा बघणार आहोत, पण त्या अगोदर त्याचे आपण फायदे जाणून घेणार आहोत. आवळा हा प्रामुख्याने हिवाळ्यात येणारं फळ आहे. आवळा हे एक औषधी फळ असून आयुर्वेदातही याचे अनेक फायदे सांगितलेले आहेत. आवळ्यामध्ये vitamin C, iron, fibre, calcium, vitamin A आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतं. जसा आवळा आरोग्यासाठी पौष्टिक आणि हेल्दी असतो तसाच त्यापासून तयार होणारा मुरंबा देखील हेल्दी असतो. आवळा हे एक असं फळ आहे ज्याच्या सेवनाने जेवढे फायदे होतात तेवढेच किंवा किंबहुना त्यापेक्षा जास्त फायदे त्यावर प्रक्रिया करून खाल्ल्यास होतात. मग तो आवळ्याचा मुरंबा असो किंवा आवळ्याचं लोणचं, सरबत किंवा आवळा पावडर असो. तर आज आपण आवळ्याचा मुरंबा बघणार आहोत. अगदी रसरशीत असा व तोही साखरेत न बनवता गुळातला बनवणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला अजूनपर्यंत नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आपण हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे स्वच्छ धुवून व्यवस्थित कपड्याने कोरडे करून घेतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. हे पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये आपण एखादी मोदक पात्राची चाळण किंवा अशा प्रकारची चाळण ठेवून द्यायची आहे व याच्यामध्ये हे सर्व आवळे वाफवायला ठेवून द्यायचे आहेत. व याच्यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवर 20 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. मी हे आवळे 20 मिनिटं वाफवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे आवळे आपले शिजले आहेत, सॉफ्ट झाले आहेत. आता याला गॅस बंद करून खाली उतरून घ्यायचं आहे व याला एखाद्या कोरड्या कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच याच्यातील पाण्याचा जो पण अंश असेल तो कमी होतो. त्यानंतर याला असं चमचच्या साहाय्याने आवळ्याला अशा प्रकारे आपण छिद्र करून घेणार आहोत. ही छिद्र याकरता करायची आहे, जेव्हा आपण आवळा गुळामध्ये टाकू त्यावेळी तो पाक आवळ्यामध्ये मुरेल व आपला आवळा रसरशीत होईल. अशा प्रकारे हे सर्व आवळे आपण या चमचच्या साहाय्याने छिद्र करून घेतलेले आहेत. आता गॅसवर आपण ही कढई ठेवून देणार आहोत. आवळ्याचा मुरंबा बनवताना भांडं थोडं पसरट घ्यावं, म्हणजेच आपले आवळे याच्यामध्ये व्यवस्थित बसतील. आता आपण जेवढे आवळे घेतलेले आहेत तेवढाच गूळ घेणार आहोत.
आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहे तर अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित किसून घ्यायचा आहे जेणेकरून तो लवकर व व्यवस्थित विरघळेल. या कढईमध्ये गूळ टाकायचा आहे व याच्यामध्ये हे वाफवलेले आवळे आपण टाकणार आहोत व याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहिले 5 मिनिट फुल गॅसवर हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यम आचेवर 25 मिनिटं आवळ्यांना गुळामध्ये शिजवून घ्यायचं आहे. याला झाकण लावून शिजवायचं आहे. दर 5-5 मिनिटांनी हे झाकण उघडून घ्यायचं आहे व याला आपण हलवून घ्यायचं आहे. म्हणजेच आपला पाक कुठेही कढईला लागू नये. तुम्ही घड्याळामध्ये टायमिंग लावून बरोबर 25 मिनिटं हे शिजवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता 25 मिनिटांनंतर आपला हा पाक तयार झालेला आहे. आपले हे आवळे अगदी रसरशीत असे शिजलेले आहेत. आवळ्याचा कलर देखील बदललेला आहे. आपला हा आवळा पाक आवळ्याचा गुळातला मुरंबा तयार झालेला आहे. गुळातला आवळ्याचा मुरंबा तुम्ही तयार करणार असाल तर महिनाभर टिकेल एवढाच बनवा. महिन्यानंतर तुम्ही दुसरा ताजा ताजा बनवा. हा मोरावळा खायला खूपच स्वादिष्ट लागतो, तसेच तो आरोग्यासाठी देखील खूपच फायदेशीर आहे.
गूळ जास्त दिवस ठेवल्यानंतर
जो उग्रवास गुळाला येतो तसाच कालांतराने या मोरावळ्याला देखील येतो. त्यामुळे जर तुम्ही गुळातला असा मोरावळा बनवणार असाल तर अगदी ताजा ताजा बनवा. असा पण हा मोरावळा खायला एवढा स्वादिष्ट लागतो की तो 4 दिवसातच संपून जातो. मग आजचा हा गुळातला रसरशीत गुलाबजाम सारखा मोरावळा कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, हेल्दी आहे, तुम्ही पटकन करू शकाल अशी आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.